माझं नाव शर्वरी. नव्यानेच माझं लग्न झालं होतं आणि माझे पती निखिल मला हनीमूनसाठी मेपल सिटीला घेऊन आले. मी आयुष्यात पहिल्यांदाच परदेशात आले होते. एका मोठ्या झगमगत्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो. पहिली रात्र छान गेली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा माझ्या बाजूला निखिल नव्हता. मी घाबरून गेले. निखिलला मी संपूर्ण हॉटेलमध्ये शोधलं, पण तो कुठेच दिसला नाही. एक दिवस, दोन दिवस म्हणता म्हणता अख्खा महिना उलटून गेला, पण तरीही त्याचा तपास लागला नाही. माझ्याजवळचे सगळे पैसे संपत चालले होते, म्हणून मी हॉटेल सोडून घरी परतण्याचा निर्णय घेतला. लॉबीमध्ये पोहोचताच हॉटेल मॅनेजर माझ्या पायाशी बसून विनवू लागले, मॅडम, कृपा करून इथून जाऊ नका. आपल्यामुळेच आमचं हॉटेल चालतंय. आपण गेलात तर आमचं खूप मोठं नुकसान होईल. त्याच्या बोलण्याचा अर्थ मला काहीच कळत नव्हता. मी तर काहीच केले नव्हते. मी नकार देऊन सुद्धा मॅनेजरने माझं सामान परत माझ्या रूममध्ये नेलं आणि त्याच आदरातिथ्यासह म्हणाला, तुम्ही तुमच्या पतींची काळजी करू नका. ते जिथे असतील तिथे सुरक्षित असतील. तुम्ही आणखीन काही दिवस तरी आमच्या हॉटेलमध्येच राहा. मला अजूनच संशय आला. दररोज हॉटेलवाले महागडे जेवण, नाश्ता, रात्री गरम चहा, कॉफी सर्व काही वेळच्या वेळी आणि व्यवस्थित देत होते. पण जेव्हा ते रात्री कॉफी देत असत, ती कॉफी पिताच मला गाढ झोप यायची. सकाळी उठल्यावर शरीर थकल्यासारखं वाटायचं. हे नक्की काय चाललं आहे हे मला कळत नव्हतं. एके रात्री जेव्हा वेटर कॉफी घेऊन आला तेव्हा मी मुद्दाम कॉफी पिली नाही आणि मी झोपेचं नाटक केलं. मध्यरात्री अचानक माझी झोप उडाली आणि मी पाहिलं तर माझ्या बाजूला एक अनोळखी मुलगा झोपलेला होता. मी किंचाळले. संपूर्ण स्टाफ रूममध्ये धावून आला. मी रडत रडत विचारलं, हा कोण आहे? माझ्या रूममध्ये तुम्ही कोणाला घुसू दिलं? मॅनेजर शांतपणे म्हणाला, मॅडम, हेच आपले पती निखिल आहेत. मी फोन काढून माझ्या पतीचा फोटो दाखवला. हे बघा, हा माझा नवरा. तेवढ्यात तो मुलगा उठला आणि माझ्या अंगावर काटा आला. तो तर माझ्या कॉलेजमधला अनिकेत होता. अनिकेत मला कॉलेजमध्ये खूप पसंत करत असे. श्रीमंत घरचा, सतत मैत्रिणी बदलणारा, म्हणून मी त्याच्या प्रस्तावावर कधीच विश्वास ठेवला नाही. माझ्या आईवडिलांनाही मी त्याच्याबद्दल सांगून ठेवलं होतं. मी त्याच्यापासून कायम दूरच राहायचे. पण आज तो माझ्यासमोर उभा होता, इथे परदेशात. मी संतापून म्हणाले, तूच माझ्या पतीला कुठेतरी लपवून ठेवलं आहेस ना? हे सगळं तुझंच कारस्थान आहे. अनिकेत शांतपणे म्हणाला, मी तुझ्याबरोबर कधीही चुकीचं वागलो नाही आणि तुझा नवरा, तो तुझ्यावर प्रेम करत नाही. तुला त्याच्याबद्दलची सत्यता ऐकायची हिंमत आहे का? माझा संशय वाढला. तेवढ्यात हॉटेलचा मॅनेजर म्हणाला, मॅडम, तुमच्या नवऱ्याने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मानसिकरित्या आजारी आहात, म्हणून त्यांनी तुमच्यासाठी औषध दिलं होतं आणि ते कॉफीमध्ये टाकायला सांगितलं होतं. ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अनिकेत पुढे म्हणाला, तुझ्या पतीचा मोठा व्यवसाय आहे असं तुला वाटलं होतं ना? पण प्रत्यक्षात तो गावातील गरीब मुली श्रीमंत लोकांना विकण्याचा धंदा करतो आणि त्याने तुला देखील विकायला ठेवले होते. मी अवाक झाले. अनिकेतने कागदपत्र दाखवली. ते घटस्फोटाचे पेपर्स होते. पहिल्या रात्री निखिलने मला बिझनेसविषयी म्हणून काही कागदांवर सही करायला लावली होती. तेच ते कागदपत्र होते. मला अजूनही विश्वास बसत नव्हता. अनिकेत म्हणाला, जर अजूनही तुझा यावर विश्वास नसेल तर आज रात्री बुरखा घालून माझ्यासोबत चल. तुला तुझा नवरा कुठे आहे ते मी दाखवतो. मी पोलिसांना माहिती देऊन अनिकेत सोबत गेले. शहराबाहेरील एका उद्ध्वस्त बंगल्यात आम्ही पोहोचलो. तिथे मी निखिलला पाहिलं. मी धावत त्याच्याकडे गेले, पण पुढच्या क्षणी तो मोठ्याने हसू लागला. त्याच्या हसण्यामध्ये क्रूरता लपली होती. शर्वरी, तू मला शोधत होतीस? तुला तर मी आधीच विकलं आहे. मी हादरलेच. तेवढ्यात पोलीस दरवाजा तोडून आत घुसले. निखिल पळून जाण्याआधीच त्याला अटक झाली. अनेक मुलींच्या तक्रारीवरून पोलीस त्याचा शोध घेत होते. पोलिसांनी माझं कौतुक केलं, पण मी त्यांना सांगितलं, मी काहीच केलं नाही. हे सगळं अनिकेतमुळे झालं आहे. त्याचेच आभार माना. त्या रात्रीनंतर अनिकेत मला सुरक्षितपणे सुंदरनगरच्या माझ्या घरी घेऊन आला. आई वडिलांनी सर्व ऐकून मला मिठी मारली आणि अनिकेतचे आभार मानले. अनिकेत परत जाणार होता तेव्हा मी त्याला थांबवून त्याची माफी मागितली. मी तुला नेहमी चुकीचं समजले. तू खरा होतास, मी चुकीची होते. त्यावेळी निखिलने माझा हात धरला व मला म्हणाला, मी अजूनही तुझी आतुरतेने वाट पाहत आहे. तो प्रस्ताव ठेवणार याची मला कल्पना होती. त्याने मला हळुवारपणे स्पर्श करत विचारलं, आता तरी तू माझ्याशी लग्न करशील का? मी डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाले, हो, मी मनापासून तयार आहे. मी हलकेच त्याचा हात हातात घेत म्हणाले. अनिकेत माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता आणि माझ्या चुकीच्या समजुतीमुळे मी ते हरवू पाहत होते. पण माझ्या चांगल्या नशिबामुळेच त्याचं प्रेम मला पुन्हा मिळालं. कधीकधी आपण एखाद्याबद्दल बनवलेली मतं चुकीची असतात. जीवनात निर्णय घेण्याआधी एखाद्याला पूर्ण जाणून घेणं खूप आवश्यक असतं. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.